साक्षीताई हाय, कुठे आहे साक्षीताई? हाय साक्षीताई, कुठे आहे साक्षीताई? अगं इकडं आली ना नंदुबाईंच्या इथं. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय साक्षीताई? खूप दिवसांनी. हो अगं, काय झालं माहितीये का? तुला आवाज येतोय का आधी सांग, म्हणजे मला बोलायला. बसायला पण येणार बघ मला इथं. खाली कशी जायची बारी आली. दिवसांनी हो अगं, खूप दिवसांनी. आवाज येतोय का ग माझा तुला? बघू नेटवर्क इश्यू आहे का काय समजतच नाही बघ इथं. तुला फक्त माझा आवाज येतोय का तेवढं सांग. सावो, ते तुझं नाही नोटबुक. काय केलं तू? ठेवून दे. स्कूलचं आहे ते, आपले नाही स्कूलचे. ते ओरडतील टीचर त्यांच्या. ठेवून दे, आतू येईल आता, ओरडेल, आतू येणार आहे. साक्षीताई अगं काय पाचगणीला आले, आत्या बहिणीचा तिलक होता पाचगणीला. ओके ओके, ठीक आहे. प्रथमेश दादा, डीपी खूप छान आहे ताई. धन्यवाद प्रथमेश दादा. कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. साक्षीताई येतोय. अगं इकडं सायली दिदींच्या तिकडं, म्हणजे माझ्या नंदुबाईंच्या इकडे आलो. इकडं पालखी वगैरे येते ना, त्यामुळे इकडे आलोय फुरसुंगीला. त्या 5 वाजता येते बोलले, पण ते काय अजून आलेच नाहीत ताई. मग करमत नाहीये तर म्हणलं चला आता लाईव्ह घ्यावी. ते पोरं ही ती झोपल्यात आता. आदू, कृष्णा आणि चिऊ झोपल्यात. सावी उठली आता. मग ती चार पोरं असल्यावरती मग करमून जातं, पण आता सर्वजण झोपलेत ना, मग काहीच करमत नव्हतं. म्हणलं चला लाईव्ह घ्या. चला सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान छान प्रकारे असे व्हिडिओ आहेत, तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
तू कुठं आहेस? अगं फुरसून गेलाय, पालखी येणार आहे ना म्हणून थांबलोय. आणि पोरांना अगं साऊ स्कूलची नोटबुक आहे साऊ, ओरडतील त्यांना, मूर्ख आहेस का तू? आता तुला आले फटके दे ना सावी. अगं ती एक्झामची नोटबुक आहे, हो बघ होमवर्क आहे तो, होमवर्क आहे तो, येडेस का काय तू? ठेवून दे. मग त्याच्यामुळे मग तिकडं जायचंय ना वारकऱ्यांबरोबर. आता मुलांना भूक पण लागली, पण इथं स्वयंपाक करायला काय म्हणजे मला नाही का समजतच नाहीये, म्हणजे नाही का कुठं काय ठेवले वगैरे माहीत पण नाहीये ना. तर आता चू सांगतात पण चू पण झोपल्यात, त्याच्यामुळे काय बनवायचं आणि काय नाही. आता मुलांसाठी म्हणलं डाळ भात तरी टाकावा नाही का. सावीला पण भूक लागली, आता 7 वाजून गेलेत ना, पण काय माहीत नाहीये कुठं काय आहे, त्याच्यामुळे मग बसलोय. चला आता त्यांचा फोन आला होता, ते मला बोलले की स्वयंपाकला लाग म्हणून, स्वयंपाक काहीतरी भाजी वगैरे बनव. Welcome ताई, धन्यवाद प्रथमेश दादा, welcome welcome. कुठले तुम्ही प्रथमेश दादा? मी पुण्यामधून बोलते दादा. प्रथमेश दादा तुम्ही कुठून बोलताय? साक्षीताई हा हा हो ना. टेटस जी रामकृष्ण हरी ताई, जय जय रामकृष्ण हरी. टेटस दादा तुमचा मला खरंच खूप सपोर्ट असतोय. आता मी तुमचे व्हिडिओ म्हणजे तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट टाकता, मी कमेंट पाहते आणि मी तुमच्या चॅनलला पण सपोर्ट करते. लाईक डन, धन्यवाद दादा. रामदास दादा जय हरी माऊली, जय हरी माऊली. खूप दिवसातून रामदास दादा कसे आहेत तुम्ही? आता अलीकडे अलीकडे तुमच्या कमेंट पण मला दिसत नाही का हो? बहिणीला विसरले का काय तुम्ही? सोपन दादा हाय, सोपन दादा welcome. टेटस दादा रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामदास दादा हसतात ते का बरं, काय झालं हसायला एवढं? ते पण एवढं खुळखुळून हसताय. रामदास दादा विसरले बहिणीला म्हणून हसायला आलं का जास्त? बरं ठीक आहे, जाऊ दे. साक्षीताई तुझं काय चाललंय? सोपन दादा कुठून बोलताय तुम्ही? टेटस दादा बोला. केवल दादांचं आगमन झालंय, हात टाकतच आलेत बाबा केवल दादा तर आता. केवल दादा I am back, काय एम I back. Ramdas दादा तुम्ही विसरून गेलात. अजिबात नाही रामदास दादा, मग मी तुम्हाला ओळखच दिली नसती जर मी विसरले असते तर. मला कामामुळे थोडासा टाईम भेटत नाही लाईव्हला, बाकी मी कोणाला विसरलेली नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्या चॅनलला सपोर्ट करावा तर तसं तुम्ही सांगा की सपोर्ट करा.
केवल दादा, मी पण आलो. ओके. इम्रान दादा, हाय इम्रान दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. रामदास दादा, जी के भाई. काय जी के भाई म्हणजे तुमचा रामदास दादा, तुमचा चॅनल जी के भाईंचा आहे का? जी के भाईंचं काय? केवल दादा, हाय केवल दादा. विश्वनाथ दादा, हाय विश्वनाथ दादा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा पाणी? सर्व माऊलींना माझं रामकृष्ण हरी माऊली. सोपान दादा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर इथून बोलत आहे. वा, क्या बात आहे, खूप मस्त. सोपान दादा, झाला का तुमचा चहा नाश्ता? रामदास दादा, जी के भाईंना सपोर्ट करा. जी के भाईंना सपोर्ट करणार होती मी रामदास दादा, पण जी के भाईंना मला खूप बोलले लाईव्हला की ह्यांनी मला फसवलं म्हणून हे मला सपोर्ट करत नाही आहेत. आणि तेव्हा माझा मॉनिटाईज पण नव्हता चॅनल. ह्यांच्यामुळे माझे सबस्क्राईब वाढले, मी त्यांना ब्लू दिला म्हणून. असं नाही ना म्हणजे चालत रामदास दादा, मी सर्वांना सपोर्ट करणार होती ना. एकतर मी पण खूप टेन्शनमध्ये होती, मला पण खूप कष्ट करावं लागलं माझ्या मोनोटाईज होण्यासाठी चॅनल. एका दिवसात किंवा एका वर्षात तर मोनिटाईज होणे शक्य नाही आहे, त्याला खूप मेहनत करावी लागते. ते बोलले मला सर्वांना देखता देखता लाईव्हला आणि माझा ब्ल्यू पण काढून घेतला, तो विषय नाही. पण ते असे म्हणले की मी त्यांना ब्ल्यू दिला म्हणून त्यांचे 3000 सबस्क्राईब झाले. असं कुठं असतं का हो रामदास दादा? म्हणजे जो तो ज्याच्या कष्टाने पुढं जातो ना. आता जरी म्हणलं आपण त्यांना की चला बाबा ह्यांना सबस्क्राईब करा, तर ते थोड्या दिवसच करणार ना सबस्क्राईब. का असं आहे, थोड्या दिवसांनी ते काढूनच घेणार ना, कारण त्यांना दुसऱ्यांनी सांगितलेलं असतं सबस्क्राईब करा. पण जे मनापासून येतात ते कंटिन्यू थांबतात ना. केवल अनिकेत दादा, हाय अनिकेत दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. केवल दादा, जेवण झालं का? हो हो, माझं जेवण ना नाही, म्हणजे मी दुपारी जेवण केलेलं आहे. नंतर आता चहा प्यायचा होता, पण दूध पण नाही आहे, त्याच्यामुळे थांबले. कोरा चहा पिऊ वाटत नाही म्हणून थांबले. चहा पण नाही आहे, प्यायचा पण आता थोड्या वेळात. रावीजी हाय. रामदास दादा, जय हरी माऊली, जय हरी माऊली. केवल दादा, रील सुपरस्टार विशाखा दीदी, बोला बोला. रामदास दादा रडतं ते का बरं रडताय? प्रशांत दादा, सावीसाठी छत्री आणि चहा, बरोबर. रामदास दादा, हा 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 ना, म्हणजे ते तुम्हाला माहीत नाही ना की ते काय बोलले म्हणून मी तुम्हाला सांगितलं, बाकी काय नाही. प्रशांत दादा बोला, आहे का पाऊस? प्रशांत दादा, पाऊस आहे का? रामदास दादा रागवू नका, तुम्हाला सपोर्ट करायचा असला तर सांगा, मी करेल सपोर्ट. अनिकेत दादा, सीसी सोबत दुसरं कधी व्हिडिओ येणार? एस एस सोबत, एस एस सोबत म्हणजे? अनिकेत दादा, एस एस सोबत म्हणजे मला नाही समजले. झोपले बाळ. ओमकार दादा हाय.
हलवू नको ना, कॅमेरा हलतोय. काय पप्पा येतात ते बाबू, मला पण माहिती आहे तुला करमत नाहीये. येतो पप्पा, दुकानात बसलेत ना, येतील येतील. तुला दुकानात जायचं, तू झोपली होती. केवल दादा, रील सुपरस्टार अभिनेत्री विशाखाताई यांचं लाईव्हला स्वागत आहे. धन्यवाद. यश दादा, हो यश दादा बोला. निकेत दादा, सचिन, ओके, नाव पण बदललं का आता? सचिन यस यस सोबत दुसरा कधी व्हिडिओ, म्हणजे सचिन सोबत दुसरा कोणता व्हिडिओ काढायचा आहे? निकेत दादा, सायकल खेळायची. चांगली कमेंट करा. जे चांगली कमेंट करणार नाहीत त्यांना मी ब्लॉक लिस्टला टाकणार आहे, त्याच्यामुळे चांगली कमेंट करा. हा केवल दादा केले त्यांना टाकले ढगात, बाजार दावलाय त्यांना. त्यांनी किती काय करू द्या, त्यांनी किती चॅनल बनवू द्या आणि किती चॅनल येऊ द्या, त्यांना ब्लॉकच आहे बघा. आणि किती मला वाईट कमेंट करू द्या, किती माझी लाईव्ह खराब करू द्या, यूट्यूब कुठला ना कुठला तरी दुसरा व्हिडिओ व्हायरल करणार म्हणजे करणारच. केवळ दादा, सावी काय झालं? तिचे पप्पा नाही, तिला इथं कर्म नाही, आम्हाला आपलं धरून आणल्यावाने बसवले. रमेश दादा हाय, हॅलो हॅलो. रमेश दादा हाय, हॅलो हॅलो हॅलो. रमेश दादा, you are looking so beautiful. अच्छा, thank जी. चला ठीक आहे, बाय बाय. सावी खूप रडती, काय बोलून पण ते नाही, कर्म नाही पण इथं काय. चला थोडा वेळ लाईव्ह तरी घ्यावी. सर्वांनी माझी शॉर्ट व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की खूप आवडतील. आणि लॉंग व्हिडिओ पण पाहते तर कॉमेडी आहेतच. किती गोड यार. रमेश दादा thanks. नक्की माझे व्हिडिओ बघा, मला छान छान कमेंट करा आणि सर्वांनी सपोर्ट करा मला. रोहित भाऊजी, वहिनी कशा लगेच कशाला निघाला? मुलगी काही बोलू न देत नाहीये भाऊजी, त्याच्यामुळे जावे लागते. सॉरी, काय करायचं आता? मला यूट्यूबला एवढा टाईम देता येत नाही, मोनिटाईज झाला आहे तरी मला एवढा टाईम देता येत नाही, त्यामुळे मी सर्वांना माफी मागते की अगोदर खूप टाईम दिला आणि नेमका आता मोनिटाईज झाला आहे तरी मला टाईम देता येत नाही आहे. पण काळजी करू नका, ह्यापेक्षा पण खूप छान छान प्रकारे मी व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येईल. नक्की तुम्हाला हसवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. संदीप दादा नमस्कार, कशा आहात? मी बरी आहे संदीप दादा, तुम्ही सांगा कसे आहेत? तुम्हाला तर सांगते मी की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका. मी मला वाटते काल पण तुमचा चॅनल चेक केला, पण एक पण तुमचा लॉंग व्हिडिओ नाही आहे संदीप दादा. मग मी काय केलं, लाईव्ह पूर्ण बघून टाकली. दिलीप दादा, तुमचे केस लय पातळ हो. <laughs> तर काय करता दिलीप दादा, टेन्शनच तेवढे. संदीप दादा लाईक डन, धन्यवाद. रोहित भाऊजी, वहिनी लगेच का निघाला? नेट पण माझं संपत आलंय, 50% झालंय. कधी पण नेटवर्क इश्यू होऊ शकतो. या बारे ना सावीच्या पप्पांनी रिचार्ज टाकलाय, खूप कमी टाकलाय, 1.5 GB का काय, मग मला ते पुरत नाही आहे. तर चला बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हला, किंवा जर थोड्या वेळाने घेता आली तर नक्की घेईल. भाऊजी रागवू नका, वहिनीला माफ करा. वहिनी बॅलन्स मारू का? नको नको. संतोष दादा नॅचरल ब्युटिफुल. हा संतोष दादा, ही माझी आजची जी आहे ती माझी नॅचरल ब्युटी आहे. ठीक आहे, चला मी नेट मारून आले तर नक्की येईल, रागू नका. हॅलो विशाखा. सोपान दादा हॅलो विशाखा, शुभ संध्याकाळ. तुमचे शॉर्ट व्हिडिओ फार छान आहे. हॅलो बळीराजा ग्रुपच्या वतीने तुमचे स्वागत आहे. नक्की सोपान दादा, मला टाईम भेटत नाही. नवीन घरामध्ये अजून फर्निचरचं काम चाललंय. नवीन घरामध्ये अजून म्हणजे आम्हाला आमचं सामान काय सापडत नाही, मेकअपचं असेल किंवा आज मग अशी साडी घालायला कशी तरी मी शोधली कपाटातली. खाऊ लागते बाळाला पाय. त्याच्यामुळं मी रोज जे डेली यूजसाठी वापरते ड्रेस त्याच्यावरतीच बनवते, त्याच्यामुळे समजून घ्या. थोड्या दिवसात अजून छान छान प्रकारे मी नक्की व्हिडिओ घेऊन येणार आहे. रोहित दादा, पोरगी लय त्रास देते मला. चला बाय, धन्यवाद.